दिवाळी म्हटलं की वेगवेगळे फराळाचे पदार्थ आपण करतोच, तर लाडूचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आपण करतो. तर पाक वगैरे करायचं असेल तर चुकतो का फसतो का असं वाटतो, पण या पद्धतीचे बिना पाकाचे रवा बेसन लाडू एकदा नक्की करून पहा. 1.5 किलोच्या प्रमाणात हे रवा बेसन लाडू तयार होतात. तर प्रमाण पाहूया. 500 ग्राम इतकं बारीक दळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 200 ग्राम इतकं बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवाच घ्यायचा, म्हणजे चवीला छान होतात लाडू. आता इथे मी हे दोन्ही साहित्य मोजून घेतल्यानंतर साखर घेतलेली आहे 600 ग्राम इतकं आणि त्याचबरोबर आता आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर इथे मी तूप घेतलेलं आहे साधारण 350 ग्राम इतकं. तर गरम करून थोडंसं थंड केलेलं आहे, घट्ट तूप घेतलेलं नाही, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर आता कढईमध्ये आपण भाजून घेऊया. लाडूचं साहित्य भाजण्यासाठी इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेला आहे. अशाच पद्धतीची कढई घेतल्यास लाडू छान व्यवस्थित होतात, भाजते वेळेस करपणार नाहीत. आणि त्याचबरोबर एक 2 मोठे चमचे मी कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच घेतलेला रवा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आणि छान दुप्पट फुलेपर्यंत आपल्याला हे तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान असं हे रवा फुलल्या गेलेला आहे, हलकंसं रंग चेंज झालेला आहे. तर या ठिकाणी आता ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये घेतलेलं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकल्या टाकल्या तूप टाकायचं नाही, एक 2 ते 3 मिनिटांसाठी असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवर, जेणेकरून भाजते वेळेस जास्त वेळ लागणार नाही आणि त्याचबरोबर आपला हात दुखून येणार नाही. सुरुवातीला थोडंसं भाजून घेतल्यामुळे लाडूला छान खमंगपणा येतो. आणि कुठलंही बेसन पिठाचं लाडू करताल तर त्यावेळेस एकदाच तूप टाकायचं नाही, थोडं थोडं तूप टाकायचं. तूप पूर्ण बेसन पीठ शोषून घेईल इतपत भाजायचं. त्यानंतर परत 2 ते 3 टप्प्यामध्ये तूप टाकायचं आहे. किती जरी तुम्ही प्रमाणबद्ध घेतला असाल तरी सुद्धा एकदाच तूप टाकायचं नाही. बेसन पीठ सुरुवातीला कितीही तूप टाकलं की शोषून घेतो, त्यासाठी अंदाज घेत घेत आपल्याला हे तूप टाकायचं आहे. तुपाचा टप्पा जे आहे आपल्याला थोडं थोडं टाकूनच पूर्ण करायचं आहे आणि गुटळ्या राहू न देता व्यवस्थित चमच्याने किंवा उलथण्याने आपल्याला हे गाठी गुटळ्या फोडून घ्यायचं आहे किंवा एखाद्या पेल्याच्या मदतीने तुम्ही हे गाठी गुटळ्या फोडून घेऊ शकता. घेतलेलं सगळं तूप मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता तूप बाजूला सुटलेलं आहे आणि आपलं जे बेसन पीठ आहे खमंग असं भाजलं गेलेलं आहे. आता यावेळेस आपल्याला टाकायचा आहे यामध्ये रवा. रवा सुद्धा यासोबत साधारण एखाद मिनिटं 2 मिनिटांसाठी छान असं परतून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतो. तुम्ही बघू शकता टाकलेलं पूर्ण तूप बाजूला सुटत आहे. एकदा जर टाकलं की ते आपल्या अंदाज लक्षात येणार नाही. जसजसं हे भाजले जाते तसतसं यामधलं तूप बाजूला सुटतो. जर एकदाच टाकलं की जास्तीचं तूप होतो आणि त्यावेळेस आपल्याला त्यामधलं तूपसुद्धा वेगळं करता येणार नाही आणि लाडू आपले बसके होतात किंवा पीठ पातळ होतो. तुम्ही बघू शकता लाडूला छान चकाकी आलेला आहे आणि तूप वरच्या साईडला सुटत आहे.
तर या ठिकाणी आता इथे आपलं रवा आणि बेसन छान भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकण्यासाठी पिठी साखर करून घ्यायचे, तर मिक्सरला साखर फिरवून घ्यायची आहे. जेवढं जमेल तेवढं आपल्याला छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट गरम असते वेळेस आपल्याला हे पीठ सगळं यामध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी अगदी गरम नको, थोडंसं कोमट गरम असायला पाहिजे, म्हणजे साखर व्यवस्थित मिक्स होतो आणि लगेचच लाडू बांधायचं नाही, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. साखर थोडंसं कोमट गरम असते वेळेस मिक्स केलं की हात दुखून येणार नाही, व्यवस्थित असं मिक्स होतो. लाडूचं मिश्रण कोमट गरम असते वेळेस यामध्ये पिठी साखर मिक्स करून घेतलेलं आहे. गरम असते वेळेस करायचं नाही, लक्षात ठेवा. पूर्णपणे थंड झालं जरी तुम्ही मिक्स केलं तरीसुद्धा व्यवस्थित मिक्स होत नाही. एक एक दाणा छान असं व्यवस्थित मिक्स करावं लागतं, त्यासाठी कोमट गरम असते वेळेस व्यवस्थित मिक्स होतं त्या पद्धतीनेच करा. तर या ठिकाणी आता थंड झालं की पूर्णपणे आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी एकसारखं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर हे रवा बेसन लाडू मध्यम आकारावर वळून घ्यायचे, अगदी मोठे करायचे नाही किंवा अगदी छोटे करायचे नाही. ताटामध्ये शोभेल या पद्धतीने आपल्याला हे रवा बेसन लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही गोलाकारावर वळू शकता किंवा आमच्या घरात थोडंसं वरच्या साईडला चपट्या आकारावरचे लाडू आवडतात हे रवा बेसनचे, म्हणजे यावर ड्रायफ्रूट वगैरे लावलं की व्यवस्थित असं लागल्या जाते. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोलाकारावर सुद्धा तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. इथे मी पंपकिन सीड आणि थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहे यावर लावून घेण्यासाठी. तर इथे आपला पहिला लाडू तयार झालेला आहे. तर या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने थोडंसं वरच्या आकारावर चपट्यासुद्धा करून हे लाडू तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर इथे आपला हा लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेत आहे. तर या ठिकाणी अगदी आपलं मिश्रण जे आहे परफेक्ट असं बनलेलं आहे, त्यासाठी कुठेही हे बिघडायचं काम नाही आणि असं प्रमाण घ्या म्हणजे तुमचा लाडूसुद्धा मस्त होईल. तर तुपाचं योग्य प्रमाण आहे आणि त्याचबरोबर गोडव्यासाठी जे साखर आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित आहे. डाळीनुसार म्हणजे जुनी डाळ जर घेतलेली असेल हे कडपीठ करण्यासाठी किंवा बेसन पीठ करण्यासाठी तर त्यानुसार तुम्हाला थोडंसं तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त लागेल. या ठिकाणी आपण हे लाडू बिना पाकाचे केलेले आहेत, त्यामुळे थोडंसं तुपाचं प्रमाण परफेक्ट असेल तरच लाडू जेव्हा आपण मोडतो किंवा फोडून पाहतो त्यावेळेस त्याचे चुरा गळणार नाही. अगदीच कमी टाकताल तर हे लाडू कोरडे होतात आणि अगदी जास्त टाकताल तर लाडू बसके होतात, हे लक्षात ठेवा. मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण 1.5 किलोच्या वर हेच लाडू तयार झालेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू झालेले आहेत. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, करायला सोपं आहे पण खायला खमंग आहे. महिनाभर हे लाडू छान सहजपणे टिकून राहतो. तर या ठिकाणी मी पंपकिन सीड आणि बदामाचे काप लावून घेतलेले आहे, तुम्ही काजूचे काप सुद्धा लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.